दरवेळेचे नाटक आहे ते. आपण एखादा टाइम द्यावा, त्या टायमाला कधी आलेले असं नाहीच. आल्या महाराणी. कुठं होती काल?
काल कुठे होते?
नाही, तू ऐकलं ते बरोबर आहे. कुठं होती काल?
गेले होते मित्रांसोबत.
हा, आली का आठवण थोडीफार काल?
आणि मग तुला मी सांगून गेले होते.
नाही, लय प्रेमाचं नाटक करते दरवेळेस. हाय का एखादा फोन आहे का, मेसेज आहे काल?
हे बघ संदीप, तू वाढवत जाऊ नका. छोट्या छोट्या गोष्टी तू एवढ्या मोठ्या नको करत जाऊ. काय झालं?
तुला छोटी वाटते की गोष्ट?
हा मग मान्य आहे ना मला, मी नाही दिवसभर फोन केला, पण मी तुला सांगून तर गेले होते ना.
अरे सांगितलं एक, चालली मी 2 तासासाठी, गेली ना, अख्खा दिवस घातला ना.
हा मग दिवस कसा जातो ते कळतं का? बरं मी आल्यावरती तुला सांगितलं ना, उशीर झाला यायला, पण आल्यावरती सांगितलं तरी ना मी तुला.
अरे नाही रे, तुला तुझे मित्रच प्यारे फक्त. कधी मायावर चल मला पिक्चर बघायला आली का? तेव्हा ना तुला पिक्चर दिसायचा.
तुझ्यासोबत कस काय येणार? तुला माहिती आहे ऑलरेडी आपलं घरच्यांना सगळ्यांना कळलेलं आहे ते. आणि जर चुकून उकून जर आपण दोघं जर घरी जर सापडलो ना, तुला माहिती आहे काय होईल ते.
अरे काय व्हायचं, लग्न होईल, दुसरं काय होणार आहे? पण तुला नातच नकोय, मी असा लोकांवर दिसायलाच नकोय.
हा म्हणजे मग तुला काय बोलायचं स्पष्ट बोल बरं तू.
तुला तुझे मित्रच फक्त पाहिजे. स्पष्ट काय तुला समजत नाही का अजिबात?
काय समजत नाही म्हणजे? मला ब्रेकअप करायचं असं तुला म्हणायचंय का?
अरे ब्रेकअप मध्ये तू काय करते, तुला जाणवत नाही का अजिबातच?
काय करते म्हणजे? अरे मी काहीच केलेलं नाहीये. तू फक्त छोट्या छोट्या गोष्टीचा एवढा मोठा इश्यू करतोय, तुला समजत नाही का?
अरे मीच इश्यू केलेला दिसतो, स्वतः केलेला दिसत नाही अजिबात. स्वतः ठेवायला दाखवून दुसऱ्याला उघडं करायचं.
काय मी तुला काय बोलते का? मी बोलले का तुला आतापर्यंत काही?
अरे बोलत नाही करते ते लक्षात आहे ना तुया.
काय काय केलं असं मी म्हणते? एवढी कोणती मोठी चूक केली ते तुम्हाला एवढं बोलायला लागलाय?
अरे साधा एक एक फोन नाही केला की तू लगेच मला ब्लॉक केलं, ते अख्खा दिवसभर हाय का मेसेज नाही काय नाही परत.
मग तू बोलत कसा होता ना ते बघ अगोदर. तू वाग, तू बोलायची पद्धत तुझी बघ. मी ब्लॉक नाही करणार तर काय करणार सांग बरं?
अरे ब्लॉक बोलणार कुणाला? मी काय 10 जण प्रेम करतो काय? तुला आहे 10 जण बोलायला, तसं मला एकच आहे ना, मी तिच्यावर.
10 जण बोलायला आहेत म्हणजे काय म्हणायचं तुला?
अरे
अरे मित्र कुणाला नसतात, मित्र सगळ्यांनाच आहेत. मग त्याचा अर्थ असं नाही ना की तू काही पण बोलशील म्हणून.
अरे नाही, मित्र असावेत, मित्रांना पण टाइम द्यावा, पण एवढं नाही की असं कंटिन्यू त्यांच्यावरच.
मग
मी मेसेज केला पाहते का 3-3 तास तू माझा मेसेज बघत नाहीस.
हा मग तेव्हा मी बघ, मी जॉबला पण असते, मला दुसरे पण काम असतात. संदीप तू समजून घ्यायला पाहिजे.
तू तुझा तुझ्याकडे ठेवर का आधीच सांगतोय. तुला बाकीच्यांना बोला हाय टाइम कंटिन्यू बघित हायच ऑनलाईन.
हे तुझं आहे ना, तुझं दरवेळेसच झालंय, दरवेळेसच झालंय तुझं.
अरे दरवेळेच झालं, मग तुला करायचं काय नेमकं एकदा सांग बरं.
ना तुला काय करायचं ना ते मला सांग.
तुला माझ्यावर राहायचं ना तेवढंच एकदा नीट सांग, आणि दिला तर नात्याला पूर्णपणे वेळ दे, असं नको अर्धा हे.
अरे पूर्ण म्हणजे काय सगळं दिवस रात्र तुलाच बोलत बसू, बाकीचे काहीच काम नको करू.
अरे कर ना काम कर, सगळं कर, तुला कोणी अडवलंय का?
मग अरे अडवलंय का म्हणजे? हे आता तर तेच बोलतोय तू.
अरे मी काय बोलतोय अर्थ समजून घे, उगाच काही पण नको बोलू.
अरे काय समजून घेऊ संदीप? मी एकतर मी वेळात वेळ काढून तुला बोलण्याचा प्रयत्न करते, तुझ्यासोबत माझे चांगले गोड प्रेमाचे क्षण घालवण्याचा प्रयत्न करते, पण तू कधी समजूनच घेत नाही. तुला आहे ना प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस नुसते भांडणं लागतात. आतापर्यंत तू कधी मला समजून घेतलंस? कधी प्रेमाने राहिलास माझ्यासोबत?
अरे सगळं जर तू असं करत असताना तुझ्यात माझा बदल काय राहिला? अरे तुला फक्त भांडलेलं दिसतं, त्यातलं प्रेम दिसत नाही, हक्क दिसत नाही.
फक्त भांडल्याला बरं दिसतंय तेवढं.
भांडलेलं बरं दिसतं म्हणजे तू भांडतोच म्हणून तेच दिसतं मला. तुला दुसरं काही येतच नाही आणि तुला दुसरं काही येणार पण नाही, मला तरी आता असं वाटतंय.
नाही बर.
वैतागले मी आता खरंच.
नाही, काय ठरवलंय काय नेमकं मग?
मी मी काय ठरवलंय?
हा, तुलाच विचारतोय.
तुम्हाला इथं कशासाठी बोलवलेस ते सांगा अगोदर. भांडणं करण्यासाठी बोलवलेस का?
भांडणासाठी नव्हतं बोलवलं, पण तू शेवट तिथंच आलेली.
मग शेवट मी आले ना, अरे मी उतरते नाही उतरते तोपर्यंत तू भांडण चालू केलंय.
बरं, काय असेल ते एकदाच सांग. मी तुला माहिती आहे ना भांडतोय, तर काय ठरवायचं ते ठरवतो आता.
मी काय ठरवू? सगळं तर तू ठरवलेलंस ना, आत्ताच म्हणलास ना मला तुझ्यासोबत राहायचं नाही म्हणून.
नाही राहायचं.
एवढं सरळ सरळ बोलू शकतोस तू?
अरे तू करतेच माझ्यावर तसं, कधी नीट वागली मला ते सांग एकदा. मला तुझ्याकडून काहीच ऐकायचं नाही आता.
मी नीट नाही वागले आणि तू काय केलंस?
मला माहिती ना मी चांगला आहे, तो तो ठरव.
हा हा, तुझं तू ठरव. तुला एवढा जर कंटाळा आला आणि तुला नाही राहायचं ना तर ठीक आहे, मग मला पण नाही राहायचं. कारण आतापर्यंत ना नात्याची गरजच काय मलाच होती, असंच वागले मी फक्त. तुला आहे ना मी आतापर्यंत लय चान्स दिले संदीप, पण तू आहे ना कधी सुधारलेलं नाही. तू परत आहे ना बे एक बे परत पहिल्यापासून आहे तसंच चालू केलेलं आहे. मला वाटलं होतं की तू आज नाही उद्या, उद्या नाही आज बदलशील, म्हणून आतापर्यंत तुला नुसती चान्सच देत गेले, पण तू नाही. माझ्याकडून पण आता सहन होत नाही. ठीक आहे, नाही राहायचं ना, ठीक आहे, मला पण नाही राहायचं.
बस हेच ऐकायचं होतं तुझ्याकडून. तुला माहिती ना चान्स नाही, जाऊ शकतेस तू, जा, निघ निघ. आणि शेवट तू तुझी लायकी दाखवलीच.
हे बघा, शब्दाला आवर घाल तू.
तू जा, काहीच ऐकत नाही, तू जा.
मला पण नाही वेळ तुझं ऐकत बसायला.
जसं काय प्रेम नाही, जसं काय प्रेमाची गरज मला एकट्यालाच होती. प्रेमात पहिल्यांदाच एवढा त्रास बघितला मी, ह्याच्यापेक्षा प्रेम न केलेलं बरं.